नमस्कार. पुन्हा चक्रीवादळ धडकणार, पुढील अठ्ठेचाळीस तास धोक्याचे, अतिमुसळधार पावसाचा इशारा. एकीकडे देशातील अनेक भागांमध्ये हाडं गोठवणारी थंडी पडली आहे, तर दुसरीकडे पुन्हा एकदा हवामान विभागाकडून चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलाय. पुढील एक आठवडा देशभरातील अनेक भागांमध्ये थंडीची लाट कायम राहणार आहे. काही भागांमध्ये दाट धुकं पडणार असून काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मीडिया रिपोर्टनुसार देशात आलेल्या थंडीच्या लाटेची अनेक कारणं आहेत. जसं की पश्चिम उत्तर भारतामध्ये बारा पूर्णांक सहा किलोमीटरच्या उंचीवरून तब्बल दोनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगानं थंड वारं वाहत आहे. पश्चिमी विक्षोभ सक्रिय झालाय, त्यामुळे बर्फ वितळण्याची प्रक्रिया अधिक वेगानं होतीये. त्यामुळे संपूर्ण भारतात हिम संकट पाहायला मिळत असून देशातील हा उत्तर भाग गारठलाय. दरम्यान एकीकडे थंडीचं संकट असतानाच आता हवामान विभागाकडून अनेक राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मन्नारच्या खाडी परिसरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून अनुकूल वातावरणामुळे तो पुढील चोवीस तासांमध्ये पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील चोवीस तासात दक्षिण अंदमानच्या समुद्रात चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊन पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार पुढील सात दिवस पंजाब, जम्मू काश्मीर, लडाख, हरियाणा, चंदीगड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान आणि बिहारमध्ये कडाक्याची थंडी पडणार आहे. तर दुसरीकडे ओडिसा, पूर्व उत्तर प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड आणि मणिपूरमध्ये दाट धुकं पडणार असून दक्षिण भारतातील राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक आणि पॉंडेचेरीमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास महाराष्ट्रात कोणत्याही पावसाचा इशारा देण्यात आलेला नाही. मात्र राज्यातील अनेक भागांमध्ये कडाक्याची थंडी पडण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.